नमस्कार, आवाज टुडेमध्ये सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. खरं तर आता लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. निवडणूक आता तोंडावर असताना बारामती लोकसभा मतदारसंघ हा खरं तर भाजपसाठी खूप जिकरीचा मानला जातो, कारण अनेक वेळा देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यातून भाजपचा खरा विजय हा जेव्हा भाजपचा उमेदवार बारामतीमधून निवडून येईल तर तो खरा भाजपचा विजय असेल असं बऱ्याच वेळा मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. मात्र आता बारामती मतदारसंघातच भाजप पक्षांच्या अंतर्गतच आता वाद सुरू आहेत. खरं तर ते वाद काय आहेत, वाद काय झालेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुम्ही इंदापूर तालुका सरचिटणीस आहात, इंदापूर तालुका अध्यक्ष आणि सरचिटणीस तुमच्यामध्ये मारहाण झालेली आहे, काय कारण आहे?
मागील बऱ्याच दिवसापासून मी इंदापूर तालुका भारतीय जनता पार्टीतील नानासाहेब शेंडे यांच्या वागण्याचा विपरीत परिणाम हा तालुक्याला तर माहीतच आहे, पण टीका करायची म्हणून तर करत नाही, पण प्रामाणिकपणे माझं मत मी मानतो की इंदापूर तालुक्याचे जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत ते पूर्णपणे काँग्रेसमधून भाजपमध्ये आल्यानंतर इंदापूर तालुक्याने पूर्णपणे बघितलेलं आहे की भाजपचं ते किती प्रमाणामध्ये काम करतात आणि त्यांच्यावरती अनेक वेळा प्रश्नचिन्ह भारतीय जनता पार्टीने सुद्धा वरच्या वरिष्ठ लेवलला उठवलेले आहेत.
हम्म,
परंतु एक भारतीय जनता पार्टी हे आमचं कुटुंब म्हणून मी इतके दिवस शांत राहिलो. मी आज पार्टीमध्ये 8 ते 10 वर्ष झालं प्रामाणिकपणे काम करतोय.
हम्म,
त्याचं ते कालच्या बारामती लोकसभा विधानसभा लोकसभेच्या ह्याच्यामध्ये मला काल जो काही अनुचित प्रकार घडला बारामतीमध्ये चिराग गार्डन येथे, तो पूर्ण पत्रकार असतील, मीडियाचे बंधू असतील किंवा आमचे भाजपाचे आजी माजी पदाधिकारी असतील यांनी प्रात्यक्षिक सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि कालच्या प्रकरणामध्ये इंदापूर तालुक्याचे भाजपाचे अध्यक्ष नानाजी शेंडे यांनी त्यांना मी जाब विचारला की मीटिंगमध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाला कोणत्याही माध्यमातून विचारात घेतलं जात नाही, तर लोकसभेच्या तोंडावरती आपण एखादा प्रतिनिधी नेमून त्याला प्रत्येक मीटिंगमध्ये थोडंसं बोलण्याची संधी द्यावी, त्यांच्या काही समस्या आहेत त्या जाणून घ्याव्यात.
हम्म, हम्म, हम्म,
फक्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांचा मतासाठी वापर करून घेतला नाही पाहिजे. त्यांच्या पण अडीअडचणी जे युवा मोर्चाचे कार्यकर्ते जनतेमध्ये जाऊन काम करतात आणि आज इंदापूर तालुका पाहतोय की इंदापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चामुळेच पूर्णपणे इंदापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टीला एक प्रकारे चांगले दिवस आलेले आहेत.
हम्म.
आणि भारतीय जनता पार्टीचा मी फाउंडर मेंबर आहे हे तालुक्याला पण माहीत आहे आणि इतर पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना सुद्धा माहीत आहे. आणि
मारहाणीचं कारण हेच होतं फक्त.
मारहाणीचा प्रकार घडण्याचं कारणच असं होतं की वरिष्ठ भारतीय जनता पार्टीतले वरिष्ठ आणि तालुका अध्यक्ष नाना शेंडे यांचे चांगल्यापैकी नातेवाईक यांचे संबंध आहेत आणि एक प्रकारे नाना शेंडे वरिष्ठ लोकांना आल्यानंतर सगळ्या काही गोष्टी त्यांना मिळतात नाना शेंडेकडून, त्यामुळे ते नाना शेंडेवर खुश असतात. त्यांनी काम, नाना शेंडेनी काम जरी नाही केलं तरी नाना शेंडेच्या पाहुणचारावरती वरिष्ठ खुश असतात, एवढं मी प्रामाणिकपणे मीडियाशी तुमच्याशी बोलताना सांगतो.
बर.
आणि दुसरी गोष्ट, हा जो कालचा प्रकार राजकीय षडयंत्र म्हणून निश्चितपणे माझ्यावरती ह्यांनी हा घडवून आणलेला आहे असा माझा आरोप आहे.
पण हे तुमच्या पक्षांतर्गत जे वाद आहेत तर हे वाद कुठेतरी पक्षाला माग आणणारे आहेत. आता लोकसभा तोंडावर आहे, बारामती मतदारसंघ महत्वाचा मानला जातो भाजपसाठी आता.
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खिंडार पडलेला आहे किंवा नाही ही जनता ठरवेल.
हम्म.
मी स्वतःला मोठा कार्यकर्ता समजत नाही, परंतु जो जनतेने माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे आणि आज जे मीडियाला मी जे बोलतोय ते मला कोणाचा दबाव नाहीये किंवा कोणाचं काही नाहीये. आज मी माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील महसूल मंत्री यांना माझी प्रेस नोट मी दिलेली आहे की पार्टीने बडतर्फ करायचं पत्र मला तर अजून मिळालेलं नाहीये, पण झालेला जो अनुचित प्रकार आहे
बर. हम्म.
याच्यानंतर जनमानसामध्ये माझी पार्टीने आबरू घालवण्यापेक्षा मी स्वतः, मला माहित आहे की इंदापूर तालुक्यात मी चांगलं काम करतोय हे ह्यांना बघवत नाही, हे निश्चितपणे कालच्या प्रकरणातून पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्त्याने काल स्वतः तिथं बघितलेलं आहे.
हम्म.
योगायोग त्या चिराग गार्डन येथे सीसीटीव्ही फुटेज असाय पाहिजे होतं, ते नव्हतं.
बर.
ते जर असतं तर अजून काही गोष्टी ओपन झाल्या असत्या. आणि याचं एक आम्हाला खंत वाटते की महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष योगेश अण्णा टिळेकर असतील, विजयबापू शिवतारे असतील, त्याचबरोबर नीलमताई गोरे असतील, भीमराव तपकीर अण्णा असतील, त्याचबरोबर राहुलजी कुल, कांचनताई कुल, हे सगळे नेते मंडळी वरिष्ठ असताना देखील हा प्रकार त्यांच्या डोळ्यासमोर घडत असताना देखील भारतीय जनता पार्टीतील हे वरिष्ठ मंत्री महोदय असतील किंवा 5 ते 6 आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी महत्वाचं त्यांना लोकसभेचा उमेदवाराचं पडलं होतं.
हम्म.
8 वर्ष प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं त्यांना काही घेणं देणं नव्हतं आणि असं एकंदरीत यातून दिसलं. आणि दुसरा मुद्दा की देशाचे पंतप्रधान हे तेली समाजाचे आहेत आणि ते अल्पसंख्याकाचे आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा ब्राह्मण समाजाचे आहेत आणि ते सुद्धा अल्पसंख्याक आहेत.
हम्म.
परंतु पुणे जिल्हा सरचिटणीस सचिनजी सदावर्ते यांनी मला असा एक गंभीर प्रश्न केला की जातीनिहाय संतोष भोसले तुझं मतदान किती आहे?
हम्म.
तर मी त्यांना सांगितलं की देशाचे पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सुद्धा तुम्ही एकदा हा प्रश्न, जातीनिहाय तुमचं मतदान किती हा प्रश्न सचिन सदावर्ते यांनी त्यांना पण विचारावा.
ह्या सर्व वादाच्या संदर्भात बारामती पोलीस स्टेशनला तुम्ही नाना शेंडेंच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत, त्याबाबत?
ज्यावेळेस मी नानासाहेबांना विचारलं प्रामाणिकपणे की नानासाहेब, मी 8 वर्ष प्रामाणिकपणे काम करतोय, तुम्हाला 2-2.5 वर्ष झालं काँग्रेसमधून भाजपमध्ये आल्यानंतर जसे राजकीय सत्तेची समीकरणं आलटापलटी होत असतात त्या पद्धतीने हा तालुका अध्यक्ष नाना शेंडे असंच मागच्या काळामध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये, भाजप गेल्यानंतर पुन्हा काँग्रेसमध्ये, अशी समीकरणं एकंदरीत तालुक्याला त्यांची माहीत आहेत आणि त्यांच्यावर टीका करण्या इतपत तो काही मोठा नाहीये हे तालुक्याला माहित आहे. आणि तालुक्यात संतोष भोसलेचं काय सर्वसामान्य जनतेमध्ये काम आहे हे जनतेला माहित आहे, मी तोंडाने सांगायची काही गरज नाही. परंतु जो तालुका अध्यक्ष 6-6 महिने जर पार्टीचं मिटिंग घेत नसेल तर इंदापूर तालुक्यातून काय लीड देणार हा प्रश्न निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये फार मोठा रोष आहे आणि याच्यामध्ये मागील काळामध्ये सुद्धा हा रोष उमटला होता. पण लोकसभेच्या तोंडावरती आणि विधानसभेच्या तोंडावरती कसा तालुका अध्यक्ष पद काढून घ्यायचं हा वरिष्ठांसमोर पडलेला हा एक घन प्रश्न आहे असं मी म्हणतो.
आपण बघितलं असेल की बारामती मतदारसंघात एकूणच भाजपला खिंडार पडलेले दिसत आहे आणि याचा तोटा भाजपला नक्की सहन करावा लागणार आहे. धन्यवाद.